पेण येथील कुणबी समाजोन्नती संघ मुंबई यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान व विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे आयोजन. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई पेण शाखेच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान व उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा रविवार रोजी महात्मा गांधी वाचनालय पेण येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून महिला अध्यक्षा ओबीसी संघर्ष समिती रायगड जिल्हा अक्षरा कदम, युवाध्यक्ष रायगड जिल्हा कुणबी समाज सचिन कदम, माजी नगरसेवक प्रकाश रामाणे, तालुका उपाध्यक्ष संजय जाधव, उपाध्यक्ष महेश जोशी, तालुका अध्यक्ष दीपक रामाणे, खजिनदार शैलेश नवाले, सरचिटणीस सूरज पाडावे आदी मान्यवरांसह विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा पेण यांच्या वतीने कुणबी समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान तसेच नुकत्याच दहावी बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या कुणबी समाजातील विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह व भेटवस्तू देऊन गुणगौरव करण्यात आला. तसेच इतर इयत्तामधील गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील याप्रसंगी सन्मान करण्यात आला. यावेळी महिला अध्यक्षा अक्षराताई कदम यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना, आपण ग्रामीण भागातून आलोय किंवा आपल्या घरची परिस्थिती बेताची आहे, मला इंग्लिश येत नाही, मला या शहरातल्या विद्यार्थ्यांसारखं काही करता येत नाही, असे न्यूनगंड पहिल्यांदा विद्यार्थ्यांनी बाजूला ठेवायचे असतात. परिस्थिती ही फक्त वेळ आल्यावर परिणाम करत असते, त्या परिस्थितीतून कसा मार्ग काढायचा हे नव्वद टक्के आपल्या हातात असतं, अशा शब्दात त्यांनी विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवले. यावेळी पार पडलेल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याचे सूत्रसंचालन आदर्श शिक्षक गणेश थवी यांनी केले, तर आभार प्रदर्शन शाखेचे पेण तालुका अध्यक्ष दीपक रामाणे यांनी केले.
आणि हा कार्यक्रम असा गोड कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल इथल्या अध्यक्षांचं, त्यांच्या संपूर्ण टीमचं सुद्धा कौतुक करते. आणि या गोड कार्यक्रमाला आम्हाला इथे बोलवलं, आम्हाला इथे बोलण्याची किंवा येण्याची संधी प्राप्त करून दिली त्यासाठी प्रथमतः तुमचा आभार मानते. निश्चितच या कार्यक्रमाला दहावी उत्तीर्ण झालेले, आता दहावीचा निकाल लागला, उत्तीर्ण झालेले विद्यार्थी तर उपस्थित असतील असतीलच, त्यांच्यासाठी खरं तर हे मार्गदर्शन शिबिर आता चालूच असणार आहे. आणि त्यांनी आता किती टक्के मिळवलेत आणि मग ते काय करणार यासाठी सगळीकडून मार्गदर्शन होतच आहे. आणि मीही सांगते की निश्चितच आपलं हे चांगले टक्के मिळाले, आपण फक्त शाखा कोणती निवडतो किंवा क्षेत्र काय बघतो, तर डॉक्टर आणि इंजिनियर ही क्षेत्र आहेत, महत्वाची आहेत. जोपर्यंत समाज आहे तोपर्यंत ही क्षेत्र महत्वाची आहेतच. पण या क्षेत्रांबरोबरच आपण इतर काय करू शकतो किंवा दुसऱ्या कोणत्या क्षेत्रात जास्त गरज आहे हे सुद्धा पाहणं, किंवा आपली आवड कुठे आहे हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं.
मागच्या चौदा जानेवारीलाच आपण जो भव्य दिव्य असा मुलुंड वसतिगृहाचा उद्घाटन केला, तिथे सुद्धा हा वसतिगृह आहे. तो वसतिगृह संपूर्ण आपल्या ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी बांधला गेलेला आहे. त्यासाठी सुद्धा शासनाने बारा कोटींचा निधी दिलेला आहे. आणि तसेच आपल्या सारख्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या समाजातील लोकांचं खूप मोठं मोलाचं योगदान आहे. आणि बारा कोटी शासकीय निधी जरी दिला असला शासनाने तरी सुद्धा दहा कोटींचा निधी हा आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी जमा केलेला निधी आहे आणि त्याच्या माध्यमातून एवढी मोठी आपली वास्तू जी आहे ती उभी राहिलेली आहे.